नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. अपघाताचा हॉटस्पॉट बनलेल्या मौलालीचा माळ येथील चौकात डंपरखाली चिरडून दुचाकीवरील एकाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी आहे. मौलालीचा माळा येथील चढावर हा अपघात झालेला असून शहरातील घाडगे पाटील कन्स्ट्रक्शनची खडी वाहणारा डंपर एम एच सोळा ए ई पंच्याण्णव नव्याण्णव हा शहरातील राजयोग हॉटेल ते माऊलीनगर दरम्यानच्या रस्त्यावरून डाव्या बाजूला गुळसळीकडे वाहणाऱ्या रस्त्याकडे निघाला होता. यावेळी पॅशन मोटरसायकल क्रमांक एम एच बेचाळीस एन त्रेपन्न ब्याऐंशी वरील दोघांपैकी एक जण या वळणाऱ्या डंपरच्या मागच्या चाकाखाली आल्याने जागीच मृत्यू झाले आहे, तर पाठीमागे बसलेला व्यक्ती गंभीर जखमी आहे. डंपर चालक घटनास्थळाहून फरार झाले आहे. या अपघातानंतर डंपर चालक वाहन तसेच सुरू ठेवून घटनास्थळावरून पसार झाला आहे. जखमी व्यक्तीला एकशे आठ रुग्णवाहिकेतून करमाळा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे, तर मृत व्यक्तीचा मृतदेह आसिफ पिंजारी यांच्या रुग्णवाहिकेतून. या अपघातानंतर घटनास्थळावर हा अपघात पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. घटनास्थळावर करमाळा पोलीस कॉन्स्टेबल आनंद पवार हे दाखल झाले असून पुढील कारवाई सुरू आहे. अपघात नेमका कसा झाला आहे हे अद्याप कळू शकलेले नाही आहे. अपघाताची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात येत आहे. मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात ठेवण्यात आलेले आहे.
Indian Times News.